गडद येथे श्रमदानातून वनराई बंधारा. नवापूर तालुका कृषी विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी शिक्षक सहभागी. नवापूर तालुक्यातील मौजे गडद येथे तालुका कृषी विभाग व नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी व शिक्षक यांच्या श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून तालुक्यात वनराई बंधारे बांधण्यात येत आहेत. या उपक्रमाचा एक भाग म्हणून तालुक्यातील मौजे गडद येथील वंजारी नदीवर वनराई बंधारा बांधण्याचे नियोजन करण्यात आले. रब्बी हंगामामध्ये येथील नदीचा प्रवाह कमी झाला होता. तसेच गडद येथे नवापूर येथील कला वाणिज्य महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे हिवाळी श्रमसंस्कार शिबिर सुरू आहे. या शिबिरातील विद्यार्थी व कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी एकत्र येत श्रमदान करून वनराई बंधारा बांधला. वनराई बंधारा बांधण्यासाठी कृषी पर्यवेक्षक दिलीप मावची यांनी तांत्रिक मार्गदर्शन करून नदीपात्रातील जागा निश्चित करून दिली. उपलब्ध असलेल्या सिमेंटच्या रिकाम्या गोण्यांमध्ये माती भरून थर रचण्यात आला. पाणीसाठ्यामुळे बंधाऱ्यावर दाब निर्माण होऊन फुटू तुटू नये म्हणून बंधाऱ्याच्या मागील बाजूस माती व वाळू यांची भिंत उभारण्यात आली. यामुळे बंधाऱ्यातील पाणीसाठा सुमारे दीडशे मीटरपर्यंत वाढला. सध्या या वनराई बंधाऱ्यात लाखो लिटरचा पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. या पाण्याचा उपयोग जनावरांना पाणी पिण्यासाठी व काठावरील शेतीच्या सिंचनासाठी तसेच इतर वापरासाठी होणार आहे. या वनराई बंधाऱ्याची लांबी सुमारे बावीस मीटर असून नवापूर तालुक्यातील अशा प्रकारचा हा सर्वात मोठा, सर्वात जास्त पाणीसाठा असणारा वनराई बंधारा आहे. हा बंधारा बांधण्यासाठी कला वाणिज्य विद्यालय नवापूर येथील डॉक्टर प्राध्यापक सुरेखा बनसोडे, प्राध्यापक एकनाथ गेडाम व प्राध्यापक प्रदीप गावित, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी, कृषी पर्यवेक्षक दिलीप मावची, कृषी सहाय्यक अमित मावची, फिलिप गावित, पंकज वळवी, नितीन गावित, अमित नाईक यांनी श्रमदान केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.